नको रे मना वाद हा खेदकारी, नको रे मना भेद नाना विकारी, नको रे मना शिकवू पुढिलांसी, अहंभाव जो राहिला तुझ पासी. श्रीराम. हे मना, खेदकारक असा वाद तू घालू नकोस. ज्यामुळे भेद निर्माण होतात, भांडणतंटे होतात, ते सगळे टाळ. तुझ्या मनात असलेल्या अहंकाराची दीक्षा पुढच्या पिढीला देऊ नकोस, असा अगदी सोपा अर्थ या श्लोकाचा सांगता येईल. महाभारतातली एक गोष्ट सांगते, ऐक. अठरा दिवस चाललेले महाभारतीय युद्ध संपले. युद्ध समाप्तीचा शंख वाजला. अर्जुन मात्र मनातून सुखावला होता. त्याला वाटत होते की त्याच्या युद्ध कौशल्यामुळेच हे युद्ध जिंकले आहे. अनेक शस्त्र अस्त्र आपण लीलया निस्तेज करून परतवून लावली, म्हणूनच हे शक्य झाले, अशा विचारात तो मोठ्या रुबाबात रथात उभा होता. साक्षात भगवंतांनी युद्धभूमी युद्धभूमीवर गीता सांगून उपदेश केला होता, तरीही कुठेतरी मी केले हा भाव अर्जुनाच्या मनात होताच. युद्धाच्या रणांगणातील काही संकेतांनुसार सारथी म्हणून श्रीकृष्णाने अर्जुनाच्या आधी रथातून उतरायला हवे होते, पण प्रत्यक्षात त्याने अर्जुनाला आधी उतरायला सांगितले. थोडेसे आढेवेढे घेतच नाराजीने अर्जुन रथाखाली उतरला. त्यानंतर कृष्णाने रथाला जुंपलेले घोडे सोडवून दूर करायला लावले आणि श्रीकृष्ण रथातून उतरण्याआधी रथाच्या ध्वजावर असलेले हनुमंतही अंतर्धान पावले. मग श्रीकृष्णाने रथ सोडला. मात्र श्रीकृष्ण बाजूला होता क्षणीच रथाला क्षणार्धात भीषण आग लागली आणि त्या आगीत संपूर्ण रथ जळून भस्मसात झाला. तिथे उपस्थित असणारे सगळेच आश्चर्यचकित झाले. कृष्ण मात्र स्मितहास्य करत आपल्या छावणीत निघून गेला. अर्जुनाला तर याचे फारच आश्चर्य वाटले. त्याने संध्याकाळी कुरुक्षेत्री शरशय्येवर पडलेल्या पितामह भीष्मांना हा सर्व वृत्तांत कथन करून असे का झाले असावे याचे कारण विचारले. तेव्हा पितामह म्हणाले, अर्जुना, तुझ्यासारख्या योद्ध्याला पराभूत करण्यासाठी कौरवांच्या बाजूने लढणाऱ्या सर्वांनी तुझ्यावर अनेक शस्त्र अस्त्र टाकली. त्यात त्यातील अनेक अस्त्रशस्त्र तू परतवूनही लावलीस. अनेक शस्त्रास्त्र तुझ्या आजूबाजूला येऊन पडली, पण केवळ तिथे असलेल्या योगेश्वर कृष्णामुळे ती निस्तेज झाली होती. भगवंत रथातून उतरताच ती सर्व शस्त्रास्त्र पुन्हा सक्रिय झाली आणि म्हणून तुझा रथ अग्नीच्या भक्षस्थानी पडला. पण तू जर त्या क्षणी रथात असतास तर तुझे तूही अक्ष आगीच्या भक्षस्थानी पडला असतास ना. पितामह सांगत असताना तिथेही भगवंत उभे असतातच, पण काहीच न बोलता गालातल्या गालात फक्त हसत मात्र होते.
आता क्षणात अर्जुनाच्या लक्षात येते, माझ्यामुळे नाही तर योगेश्वर कृष्णाची अदृश्य दिव्य शक्ती माझ्याबरोबर होती, माझ्या पाठीशी होती, माझे रक्षण करीत होती, म्हणूनच आपण हे युद्ध जिंकले आहे. अर्जुनाला झालेला अहंकार पितामह भीष्मांनी सत्य काय आहे हे सांगितल्यावर दूर झाला. म्हणजेच मी केलं, माझ्यामुळे झालं, मी नसते तर झालंच नसतं, हा सगळा आपला अहंकार आहे, भ्रम आहे. भ्रमामुळेच अहंकारही आहे. हा अहंकार जितका जास्त तितका परमेश्वर आपल्यापासून लांब हे निश्चित. मकर संक्रांतीला आकाशात कितीतरी पतंग पाहतेस ना तू? खाली उभ्या असलेल्या माणसाच्या हातातच आपली दोरी आहे. ती दोरी किती सैल सोडायची, कधी ताणून धरायची हे त्या खालच्या माणसाच्या हातात आहे. याची जाणीव त्या प्रत्येक पतंगाला असणार नक्की. अगदी तशीच जाणीव आपणही सगळ्यांनी ठेवायला हवी. परमेश्वरी सत्तेपुढे कोणाचंच काहीही चालत नाही. आपल्या सगळ्या दोऱ्या दोऱ्या त्याच परमेश्वराच्या हातात आहेत एवढं लक्षात ठेवूया. माझ्या वाचून सर्वांचे अडेल हे वाटणं म्हणजे स्वतःला अतिमहत्व देणं आहे. त्यामुळेच आपण परमेश्वरापासून लांब जात आहोत. म्हणूनच समर्थ इथे सांगतात, अहंकारातूनच वादविवाद सुरू होतात, शांती संपून जाते. त्यासाठीच नको वाद संवाद तू हितकारी ही समर्थांची शिकवण आहे. जय जय रघुवीर समर्थ.